Satara जिल्ह्यामध्ये अशी दोन गाव आहेत. या गावांमधील महिला एकमेकांना तुफान शिवीगाळ करतात आणि ही परंपरा सुमारे दोनशे वर्षापासून चालत आलेली आहे. एकमेकींना हातवारे करून अगदी द्वेषाने या महिला पुढे जातात. या ठिकाणी पोलिसांची मात्र दमछाक उडते. असा हा बोरीचा बार आपण पाहिला आहात का? चला तर मग पाहूया नक्की कसा असतो हा बोरीचा बार.
वाद्यांच्या गजरात महिलांकडून शिव्यांची लाखोली. सुखेड बोरी दरम्यान रंगला बोरीचा बार. दोन्ही गावांनी जपली परंपरा. सातारा जिल्ह्यातील सुखेड बोरी येथे दोन्ही गावाच्या महिला एकमेकींना तुफान शिवीगाळ करतात. ही परंपरा दोनशे वर्षापासून चालत आली आहे. एकमेकींना हातवारे करून अगदी द्वेषाने पुढे जाण्याचा प्रयत्न केला जातो. देहभान विसरून या उपक्रमात महिला सहभागी होतात. त्यांना आवरताना पोलिसांना व ग्रामस्थांना कायमस्वरूपीची दमछाक उडत असते आणि धांदल देखील उडत असते. खंडाळा तालुक्यातील सुखेड बोरी या दोन्ही गावातील सुमारे दोनशे ते तीनशे महिलांनी एकमेकींना शिव्यांची लाखोली वाहिल्या. तसेच एक तास ही पारंपरिक पद्धतीने बोरीचा बार दरवर्षीप्रमाणे या गावात भरला जातो. दोन्ही गावामधून वाहणाऱ्या ओढ्याच्या पाण्याच्या दुतर्फा दोन्ही गावाच्या महिला उभ्या राहतात आणि एकमेकींना शिवांच्या लाखोली वाहतात. यंदा ओढ्याला चांगलं पाणी आल्यामुळे या बोरीचा बार चांगला रंगला. या गावात जत्राच भरते. जत्रेमध्ये वेगवेगळे पाळणे, त्याचबरोबर मेवा मिठाई, स्टेशनरीची दुकाने देखील भरतात. यंदा पाऊस चांगला झाल्याने दोन्ही गावाच्या मधून वाहणाऱ्या ओढ्याला व नदीला पाणी आल्याने आनंदाचे वातावरण या शिव्या देताना महिलांच्या चेहऱ्यावर दिसून आले.
हो सर, कदम साहेब, वाद्य घ्या, वाद्य वाद्य ताब्यात घ्या, ताब्यात.
हां, नमस्कार, मी ॲडव्होकेट गजेंद्र मुसळे. आपण या ठिकाणी आज जमलोय ते सुखेड आणि बोरीच्या शिवेवरती, हा सुखेडच्या वड्यावरती आपण या ठिकाणी जमलोय. आपण बघत असाल की या ठिकाणी अ, मोठ्या संख्येमध्ये महिला पुरुष मंडळी या ठिकाणी जमल्यात. खरं तर आज नागपंचमीचा दुसरा दिवस आणि नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर भारतामध्ये देखील अ, ज्या सणाचं, ज्या उत्सवाचं नाव आपण या ठिकाणी ओळखतो तो म्हणजे आगळा वेगळा असा शिव्या द्या- देण्याचा बोरीचा बार. आणि ह्या बोरीचा बार या ठिकाणी आज थोड्याच वेळात या ठिकाणी संपन्न होत असताना खऱ्या अर्थानं ही जी जुनी अ, परंपरा आहे ती परंपरा देखील आज ज्या सर्व नव्या पिढीनं ही जपलेली आहे. म्हणजे परंपरा मगाशी म्हणलं तसं ही शिव्या देण्याची परंपरा ही या पिढीने जपली आहे. परंतु ह्याच्या मागची जी आख्यायिका आहे, म्हणजे आम्ही लहानपणापासून जे ऐकत आलोय त्या आख्यायिका त्या मागची अशी आहे की आमची अ, बुजुर्ग मंडळी सांगत होती की सुखेडचे पाटील, जे सुखेडच्या पाटलांना जे अ, दोन अ, पत्नी होत्या, ती एक पत्नी सुखेड आणि एक पत्नी अ, बोरीगावी अ, राहत होत्या. आणि त्या अ, दोन्ही पत्नी या ठिकाणी उ- वड्याच्या कडेला अ, दोन्ही भांडी करण्यासाठी त्या ठिकाणी आल्या होत्या आणि त्यांच्या दोघीमध्ये अ, खूप मोठा वाद झाला, भांडणं झाली आणि त्या भांडणातनं त्या या वड्यामध्ये वाहून गेला. आणि तो दिवस म्हणजे आजचा हा अ, नागपंचमीचा दुसरा दिवस हा त्या त्यावेळचा तो दिवस होता. आणि त्यानंतर ही आख्यायिका अ, पडली आणि अ, नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी हा बोरीचा बार अ, एक वेगळ्या पद्धतीनं शिव्या देऊन हा बार या ठिकाणी साजरा केला जातो. धन्यवाद.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.